आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
उमराणे शिवारात नाफेडचा ट्रक रोखला. शेतकरी संघटनांचे उमराणे येथे गांधीगिरी करत अनोखे आंदोलन. देवळा. कांद्याचे बाजारभाव केवळ सहा ते सात रुपये प्रति किलोपर्यंत कोसळले असून उत्पादन खर्च तब्बल सतरा ते वीस रुपये येतो. या तोट्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आणि शेतकरी संघटनांनी शुक्रवारी सायंकाळी उमराणे येथील उड्डाण पुलाखाली नाफेडचे ट्रक रोखून चालकांना गुलाबफूल व श्रीफळ देऊन अनोखे आंदोलन केले. रयत क्रांती शेतकरी संघटना व शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी या आंदोलनात सहभाग घेतला. नाफेड देशांतर्गत कांद्याची मोठ्या प्रमाणात विक्री करत असल्याने बाजारात पुरवठा वाढतो आणि भाव आणखी घसरतात असा आरोप संघटनांनी केलाय. यावेळी ट्रक चालकांना शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच सर्व ट्रान्सपोर्ट मालक व चालकांना उद्यापासून नाफेडचा कांदा लोड करू नये असे आवाहन करण्यात आले. आज गांधीगिरी केली, परंतु कांदा वाहतूक सुरूच राहील तर पुढील आंदोलन तीव्र स्वरूपात होईल असा इशारा संघटनांनी दिलाय. आंदोलनात रयत क्रांती संघटनेचे माजी प्रदेशाध्यक्ष दीपक पगार, जिल्हाध्यक्ष प्रवीण अहिरे, केशव सूर्यवंशी, तालुका अध्यक्ष मयूर नेरकर, उपाध्यक्ष विठ्ठल महाजन, देविदास अहिरे, कार्याध्यक्ष भास्कर बागुल यांच्यासह अनेक शेतकरी सहभागी झाले होते. बागलाण वृत्तांतासाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.
प्रथमतः तुमचं नाव सांगा.
मी रयत क्रांती शेतकरी संघटनेचा माजी प्रदेश अध्यक्ष दीपक पगार, कृषी मूल्य आयोगाचा सदस्य दीपक पगार.
एस नाईन न्यूज मध्ये मी तुमचं प्रथमतः स्वागत करतो आहे.
धन्यवाद.
जर आपण या ठिकाणी बघितलं, सायंकाळची वेळ आहे आणि समोर जे उड्डाणपूल आहे याच्या खाली आपली गाडी उभी आहे, आपले सर्व सहकारी या ठिकाणी आहेत. नक्की असा काय प्रकार या ठिकाणी घडला की तुम्ही आज सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला?
आम्ही गेल्या दोन महिन्यापासून महाराष्ट्र शासन, केंद्र शासनाला विनंती केली, जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन निवेदन दिले, कांदा फोड आंदोलन केलं, कांदा भाकर आंदोलन केलं. त्याच्यानंतर दिल्ली येथे जाऊन जोशी साहेब, प्रल्हाद जोशी साहेबांना निवेदन दिलं, कंझ्युमर मिनिस्टरला, की बुवा या कांद्याबद्दल येणारे काळात खूप मोठा कांद्याचे दर खाली कोसळणार आहे, त्यामुळे तुमचं एनसीसीएफ आणि नाफेडची जी खरेदी या भागात झालेली आहे त्याच्यामुळे शेतकरी मोठ्या तोट्यात आलेला आहे. ज्या वेळेला सतरा अठराशे रुपये दर असताना नाफेडने चौदाशे पन्नास रुपयाप्रमाणे खरेदी केली, त्या दिवशी साधारणतः शेतकऱ्याचा जवळजवळ चार ते पाच रुपये कांद्याचे दर खाली केले. म्हणजे ही व्यवस्था कांदा उत्पादकांसाठी आहे की खाणाऱ्यांसाठी आहे की कांदा उत्पादकांना आत्महत्या करण्यासाठी तयार केलेली व्यवस्था आहे, याच्यावर पहिले आम्हाला शंका आलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही त्या ठिकाणी त्यांना जाणीव करून दिली की कांद्याचे चौदाशे पन्नास रुपये दर केले आणि दोन दिवसामध्ये बाजार हा डायरेक्ट बाराशे रुपयावर आलेला आहे आणि त्या दिवसापासून तर आज आहे कांदा हा दर खूप खाली गेलेला आहे. आज उत्पादन खर्च महाराष्ट्रातील आणि नाशिक जिल्ह्यातील आणि कसमादीतील शेतकऱ्यांचा जर आपण बघितला तर साधारणतः सतरा ते अठरा रुपये उत्पादन खर्च एका किलोचा आहे आणि तो कांदा आज सात रुपये जात असेल. आज नाफेडच्या पटनाईक म्हणून जे अधीक्षक आहेत या भागातले नाशिक जिल्ह्याचे, त्यांना मी फोनवर कॉल केला. त्यांनी मला सांगितलं की मैंने खाली चार रॅक लोड कर रहा हूं, परंतु मी त्यांना विनंती केली होती, साहब हमारा किसान रो रहा है, उधर तुम्हारा रैक लोड होता है तो इधर मेरा नासिक का किसान सब रोने लगा है. तर त्यांना विनंती करूनही सुद्धा त्यांनी मला सांगितलं की दिल्लीशी बोलतो आणि रॅक थांबवतो. परंतु मी आज सकाळी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर कुठलाही रिस्पॉन्स या केंद्र सरकारकडून मिळत नाही. परत मंगळवारी मुंबई येथे आपले पणन मंत्री रावल साहेब यांच्या माध्यमातून जी बैठक झाली त्या बैठकीत त्यांनी आपल्याला प्रॉमिस केलं होतं की निर्यातीसाठी दहा टक्के अनुदान आपण देणार आहोत. परंतु मित्रांनो, शेतकऱ्यांनो, या शेतकरी शेतकरीचं शासन म्हणून आपण ज्यांच्याकडे बघत होतो, परंतु आज तागायत ती फाईल दिल्लीपर्यंत पोहोचली नाही. आज जे दर काल पन्नास शंभर रुपयाने वाढलेले होते, आज परत ते दर खाली गेलेले आहेत. त्याचा उद्रेक आमच्या मनामध्ये झाल्यानंतर आम्ही ठराविक मावळे घेऊन आज लासल आपलं उमराणे शिवारामध्ये ज्या ज्या ठिकाणी नाफेडच्या गाड्या आहेत त्या त्या ठिकाणी त्यांना नारळ फुल देऊन सत्कार केलेला आहे की सत्कार आम्ही करतोय, या गरीबाच्या ट्रान्सपोर्टच्या गाड्या आहेत, तुम्ही या नाफेडच्या ट्रक तुम्ही जे लोड करतायत नाफेडच्या गोडाऊन मधून रॅक पर्यंत पोहोचवतायत, ही जी ट्रान्सपोर्टची व्यवस्था या ट्रक मालकांकडून झालेली आहे. तर मी त्यांना विनंती केलेली आहे, आम्ही शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शरद जोशी प्रणय शेतकरी संघटना आणि रयत क्रांती शेतकरी संघटना या दोघांच्या माध्यमातून विनंती केलेली आहे, जर उद्या आम्हाला हा ट्रक दिसला, मी दीपक पगार, मी तुमच्या लाईव्ह याच्यावर बोलतोय, कुठल्याही शेतकऱ्याने नाशिक जिल्ह्याच्या शेतकऱ्याने ट्रक जर पेटवला तर दीपक पगारच्या नावाने गुन्हा दाखल करा. कोणत्याही शेतकऱ्याच्या केसालाही धक्का लागणार नाही, ही भूमिका आमची आहे. त्यामुळे माझा शेतकरी जगला पाहिजे, हा शेतकरी जगेल तर टिकेल, नाहीतर या शेतकऱ्याच्या येणाऱ्या पिढीला, या तरुण शेतकरी जो आहे तो शेतकरी परत आत्महत्या करणार. मराठवाडा आणि विदर्भाची परिस्थिती या नाशिक जिल्ह्यात येऊ नये त्याच्यासाठी आम्ही मावळे रस्त्यावर उतरलेलो आहोत आणि उद्यापासून जे ट्रक रस्त्यावर नाफेड आणि एनसीसी दिसतील ते पेटवण्याची जबाबदारी आम्ही सगळ्या तरुण शेतकऱ्याच्या पोरांनी ठरवलेली आहे आणि ते पेटवणारच.
नक्कीच आपण जर जी शेतकऱ्यांची व्यथा या ठिकाणी त्यांची कथा आणि व्यथा जर आज बघितली तर शेतकऱ्यांना कुठेही दोन पैसे मिळायला लागले की शासन त्यांच्या जीवावर उठतं आणि नक्कीच आज हा तसाच प्रकार या ठिकाणी आपल्याला दिसतोय. परंतु आपण जसं रस्त्यावर येऊन गाड्यांचं गाड्यांना अडवणं किंवा त्यांना शाल श्रीफळ देणं, डायरेक्ट जर आपण बऱ्याच ठिकाणी असे नाफेडचे गोडाऊन आहेत, आपण त्या ठिकाणी जाऊन काही कारवाई करणार आहात का?
आम्ही आता जो लोड झालेला कांदा आहे त्याच्यातले मी असं ऐकून आहे, म्हणजे आज मी बऱ्याच ठिकाणी गोडाऊनवर आम्ही गेलो सगळेजण, परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांचे लोड झालेला कांदा आहे. आम्हाला त्या गोडाऊनशी घेणं नाही. आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही गोडाऊन मधला माल गोडाऊन मध्ये सोडू द्या, नाही तर समुद्रात जाऊन फेका, नाही तर डंप करा. आम्हाला त्या गोडाऊनशी घेणं नाही. पण हा बाजारामध्ये आल्यानंतर माझ्या शेतकऱ्याचा कांदा तीन रुपयाने खाली गेलेला आहे. म्हणजे माझा कांदा शेतकऱ्याचा बारा तेरा चौदा रुपये जात होता, तो कांदा तीन रुपयाने चार रुपयाने खाली गेला. आज चार रुपयापासून तो सात रुपयापर्यंत सरासरी कांदा विक्री होत आहे. म्हणजे उत्पादन खर्च अठरा रुपये आणि आतापर्यंत सहा महिन्या चाळीमध्ये साठवलेला कांदा हा तीस रुपयाच्या पुढे गेला पाहिजे होता, तीस रुपया किलोच्या पुढे, परंतु तो कांदा जो साठवलेला आहे तो परत सात रुपयाने होत असेल तर ही दुर्दशा म्हणजे जगातला सगळ्या तोट्याचा व्यवहार असेल तो मातीशी झालेला आहे आणि या कांदा उत्पादकांशी झालेला आहे. ही भूमिका आम्ही मानतो आहोत.
अ, नक्कीच, अ, खूप खूप धन्यवाद. मित्र हो, आपण जर या बोलणं.